अभिजीत संग्राम यांना म्हणतो की तुम्ही या आठवड्यामध्ये हिरो बना, कारण या घरामध्ये तुम्हाला सांगतो प्रत्येकाला हिरो बनण्याचा चान्स मिळतो. तो गेल्या आठवड्यामध्ये तुम्हाला मिळवला होता, आता आम्ही तुम्हाला देऊ तो चान्स, पण तुम्ही त्याला कसं ग्रॅब करता, त्याचं कसं तुम्ही सोनं करता, तुमच्या पद्धतीने त्याला हँडल करा, हे महत्त्वाचं आहे. तर तेव्हा ते म्हणतात की हो मी टॅकल करेन त्याला. त्यानंतर अभिजीत म्हणतो की आम्हा आम्ही ज्यावेळेस स्ट्रॅटेजी बनवू, मी बनवेल किंवा अंकिता बनवेल, कोणी बनवेल, त्यामध्ये तुमचा पार्ट कसा असेल ते तुम्हाला टॅकल करायचं आहे. तुम्हाला ते तुमच्या पद्धती वापरून तुम्हाला ते कसं करायचं ते तुमच्या हातात आहे. आता तुम्हाला हिरो बनायचं आहे, कारण प्रत्येक जर कोणी ना कोणी हिरो बनलेलं आहे. त्यानंतर ते म्हणतात की हो शंभर टक्के शंभर टक्के. त्यानंतर ते ते म्हणतात की गेल्या गेल्या टास्कला काय झालं माहिती आहे का, मी त्याला बाजूला केलं अरबाजला, परंतु त्याने मला पकडल्यामुळे असं झालं की त्यानेच मला बाजूला केलं की काय, पण ॲक्च्युली ते तसं नव्हतं. त्याने फक्त उचलायचं काम केलं आणि मी त्याला बाजूला घेऊन गेलो होतो, असं झालं होतं. पण ते दिसताना वेगळं दिसलं, असं त्यांचं म्हणणं असतं. पिशव्या डायरेक्ट माझ्या अंगावरती येत होत्या, त्या सहा सात पिशव्या होत्या, परत त्या भरणं अवघड होतं. त्यानंतर अभिजीत म्हणतो की त्यामध्ये माझीही काही चुक्या होत्या, मी तुम्हाला डायरेक्ट करायला पाहिजे होतं. मग ते म्हणतात की हो बरोबर ते त्याच्या, नाहीतर मग मला कसं कळणार. त्यानंतर अभिजीत म्हणतो की तुमचा आल्याल्या जसा कसा रॉप होता ना तो कंटिन्यू राहिला पाहिजे, तो दरारा असला पाहिजे तुमच्यामध्ये, असं अभिजीत त्यांना सांगत असतो.